शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याबरोबरच शहरवासियांना अस्सल आंबा पुरवण्याचं काम गेली सतरा वर्ष आंबा महोत्सवाच्या माध्यमातून सुरू आहे. तेव्हा ठाणेकरांनी शेतकऱ्यांच्या या चळवळीला बळ देण्यासाठी आंबा महोत्सवाला अवश्य भेट द्यावी असं आवाहन देखील आमदार संजय केळकर यांनी केलंय. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत तसेच संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं एक मे ते बारा मे या कालावधीमध्ये ठाण्यामधील गावदेवी मैदान येथे भव्य अशा आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाचं उद्घाटन या प्रसंगी आमदार केळकर बोलत होते. यावेळी आमदार केळकर यांनी कोकणातील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी ही चळवळ सुरू ठेवल्याचं सांगितलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करून ऋषी देसाई यांनी मालवणी भाषेमध्ये आंबा महोत्सवाचं गाऱ्हाणं घातलं, तर आमदार निरंजन डावखरे आणि केशव उपाध्ये यांनी देखील आंबा महोत्सवाच्या चळवळीचं कौतुक करीत शेतकरी बांधवांना शुभेच्छा दिल्या.
ठाणेकर मानतो आणि या चळवळीच्या माध्यमाने कोकणातल्या सुपुत्राला सुपुत्रीला एक हक्काचं मार्केट या इकडे भेटतं आणि त्याचबरोबर ठाणेकरांना शाश्वत अशा चांगल्या दर्जाचा आंबाही उपलब्ध करून भेटतो. माननीय मोदीजींचा जो नारा आहे की वोकल फॉर लोकल, हा खऱ्या अर्थाने केळकर साहेबांच्या या आंबा महोत्सवाच्या माध्यमाने त्या इकडे त्या नाऱ्याचं आपल्याला रूपांतर होताना दिसतं आणि त्याच्यामुळे या महोत्सवाला मनापासून शुभेच्छा देतो, या चळवळीला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
सपनाली साळवी यांची.
सतरा वर्ष सातत्याने या आंबा महोत्सवाचं आयोजन सन्माननीय केळकर साहेबांच्या माध्यमाने होत असतं आणि खऱ्या अर्थाने हे फक्त एक महोत्सव नाही तर एक चळवळ आहे की जेणेकरून कोकणातल्या सुपुत्राला या इकडे एक हक्काचं मार्केट भेटतं आणि त्याचबरोबर ठाणेकरांना एक चांगल्या दर्जाचे आंबे या इकडे उपलब्ध होतात. माझी आपल्या माध्यमाने सगळ्याच ठाणेकरांना मी आवाहन करतो की त्यांनी आवर्जून या आंबा महोत्सवाला भेट द्यावी आणि खऱ्या अर्थाने जो कोकणातला हापूस आंबा असेल, पायरी आंबा असेल, असे अनेक आंब्याचे प्रकारही आपल्याला या इकडे बघायला भेटतात. त्यांची चव आपण नक्कीच चाखा आणि त्याच्यामध्ये आपल्या जीवनातही गोडवा येईल असा विश्वास मला आहे.